लवकरच बाप्पाचे आगमन होत आहे. आज आपण पाहणार आहोत तळणीचे मोदक आणि तेही झटपट कसे करायचे ह्या एका ट्रिक्सने. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर किती पण मोदक असू दे, तुमचे झटपट तयार होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले आपण पीठ मळायला घेऊया. इथे मी घेतले जेवढे आपल्याला मोदक करायचे त्या अंदाजाने गव्हाचे पीठ. पिठामध्ये टाकते मी अर्धा चमचा मीठ, 1 चमचा मी ह्यामध्ये तेल टाकते. तर इथे वेळ वाचवण्यासाठी ज्यावेळेस तुम्हाला चपाती करायची असेल त्यावेळेसच थोडे ॲडिशनल मोदकासाठी पीठ मळून घ्या, जेणेकरून तुमचा टाईम वाचेल. याचे सारण तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवले तरी चालेल. जर वर ठेवायचे असेल तर जास्त दिवस ठेवू नका, नाहीतर सारणाला वेगळ्याच प्रकारचा स्मेल येतो. तर इथे माझे पीठ मळून रेडी आहे. मध्यम मी ह्याचे पीठ मळून घेतले आहे. 10 ते 15 मिनटं मी हे झाकून ठेवते, जेणेकरून हे पीठ चांगले भिजेल. तर मी ह्यावर एक स्वच्छ असा कॉटनचा कपडा टाकत आहे, जेणेकरून पीठ हे सुकणार नाही. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण ह्याचे सारण बनवायला घेऊया. तर तुम्हाला मी सांगते ह्याचे सारण झटपट कसे तयार करायचे. मी बघा असे खोबऱ्याचे काप करून घेतले आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून डायरेक्ट 2 मिनिटात बारीक करून घेणार आहे. तर बघा खोबरे मी इथे बारीक करून घेतले आहे, किती छान प्रकारे बारीक झाले आहे, तुम्ही पाहू शकता, अगदी किसलेले वाटत आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात मी पाऊण वाटी साखर घेत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे पण मी बारीक करून घेणार आहे. तर बघा इथे पिठी साखर तयार आहे. तर मी ह्याच खोबऱ्यामध्ये ही पिठी साखर टाकून घेत आहे. पिठी साखर आणि खोबरे मिक्स करूया. तर बघा किती झटपट हे सारण तयार होते. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ट्राय करा. ह्यामुळे खोबरं किसण्यासाठी जो टाईम लागतो तो वाचतो. तर इथे महत्त्वाची गोष्ट अशी की इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचाच वापर करा, ओले खोबरे वापरू नका. तर बघा सारणाला टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये घालते जायफळ. जायफळ मी किसून घालत आहे. ह्याऐवजी तुम्ही वेलची पूड पण वापरू शकता. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर ते पण तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, फक्त थोडेसे बारीक करून घालायचे. जायफळ सारणामध्ये मिक्स करूया. तर बघा इथे आपले सारण तयार आहे.
आता गुळाचे सारण बनवूया.
साठी मी इथे घेतले आहे 1 वाटी सुके खोबरे. तर ह्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करू शकता. सुकं खोबऱ्याचे काप करून मी डायरेक्ट मिक्सरमधून बारीक करून घेतले, जेणेकरून खोबरं किसण्याचा टाईम वाचेल. इथे तुम्ही जर ओलं खोबरं वापरलं तर बेटर, माझ्याकडे नाही त्यामुळे मी इथे सुकं खोबरेच वापरले आहे. अगदी मंद आचेवर आपण हे फक्त 2 मिनिट भाजून घेणार आहोत. तर इथे बघा 1 ते 2 मिनिट भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकूया अर्धा वाटी फोडून घेतलेला गूळ. 1 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी अर्धा वाटी गूळ असे प्रमाण घ्यायचे आणि ह्या मोदकाचे सर्व प्रमाण हे एकाच वाटीने घ्यायचे.
गूळ हा खोबऱ्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊया. इथे मी सुकं खोबरं वापरलं आहे, त्यामुळे खोबरे जळू शकते, त्यासाठी मी इथे घातले आहे ह्यामध्ये पाव वाटी पाणी. खोबरे ओले होईल इतपतच यामध्ये पाणी घालायचे. तुम्ही अंदाज घेऊन यामध्ये पाणी घाला जर तुम्ही सुके खोबरे वापरले तर. ओले खोबरे वापरले तर पाणी टाकायची काही गरज नाही. आता ह्यामध्ये मी घालते काही ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स हे या सारणामध्ये मिक्स करून घेऊया. तर जायफळ इथे मी किसून घालत आहे, याऐवजी तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. जायफळ ह्यामध्ये मिक्स करूया. गूळ घातल्यानंतर साधारणतः 5 मिनिट मला हे परतण्यासाठी लागले आहे. जास्त वेळ पण हे परतायचे नाही, नाहीतर हे जे सारण आहे ते जास्तच ड्राय होते. तर इथे आपले मोदकाचे सारण तयार आहे. तर बघा, सारण होईपर्यंत आपले पीठ हे चांगले भिजलेले आहे. तर आपण ह्यामध्ये थोडेसे तेल टाकून पीठ मळून घेऊया. पीठ भिजल्यावर मळल्याने अगदी सॉफ्ट असे होते. तर पहा, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे एकदमच मऊ असे झालेले आहे. तर बघा, लगेचच मोदक बनवायला घेऊया. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा, खूप झटपट मोदक तयार होता. तर पहिले आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे गोळा घेऊन चपाती लाटून घ्यायची. गोळ्याला थोडेसे पीठ लावून सर्व बाजूने मी सारखी चपाती लाटून घेत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर जास्त जाडही नाही आणि पातळही नाही अशी चपाती आपण लाटून घ्यायची. जसे आपण चपातीसाठी करतो तशीच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाल्यावर बघा अशा प्रकारे टोकदार ग्लास किंवा वाटी घ्यायची, ज्या साईजचा तुम्हाला मोदक करायचा आहे त्या साईजची, आणि त्याने ह्यावर चांदक्या पाडून घ्यायच्या. तर बघा, एका चपातीमध्ये 7 चांदक्या तयार होतात. तर एकाच ह्याच्यात आपण 7 मोदक बनवू शकतो, तेही झटपट. तर बघा, 7 चांदक्या पाडल्यानंतर बाजूचे जे एक्स्ट्रा मटेरियल आहे ते काढून घ्यायचे. ह्याचा वापर आपण लगेचच करणार आहोत ह्या मोदक बनवून झाल्यावर. तर आता ह्या चांदक्यांमध्ये मी लगेचच सारण भरून घेते. तर एका वेळेसच सगळ्यात सारण भरून घ्या. तर बघा, एक एक करून सर्व मी सारण भरून घेतले आहे. आता लगेचच मोदक बनवायला घेऊया. पोळपाटावरच मी मोदक बनवून घेत आहे. तर त्याच्या घड्या एकमेकांवर घालायच्या मोदक बनवायला, जसे मी व्हिडिओमध्ये करते त्याप्रमाणे करा, एकदम झटपट मोदक तयार होतो. तर ह्या चांदकीमध्ये मोदक तुम्हाला कसा भरायचा हे दिसला नसेल तर एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. तर बघा, चांदकी बनवून मी त्याच्यामध्ये सारण भरून घेतले आहे. तर पोळपाटावरच ठेवून बघा कशा घड्या एकमेकांवर घालायच्या आणि एकत्र करायच्या. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व मोदक बनवा. तर ह्यातला मी काहीच पार्ट स्किप न करता तुम्हाला मोदक कसा भरायचा हे दाखवत आहे. तर बघा, झटपट इथे आपला मोदक तयार आहे. इथे उरलेले मोदक तुम्ही अशा प्रकारेच बनवून घ्या.
या ट्रिक्सने जर मोदक बनवले तर मोदक हे झटपट तयार होतात आणि आपला टाईम जो आहे तो वाचतो. तर इथे आपले 7 मोदक तयार आहे. आता आपण हे साखरेचे बनवले, आता आपण गुळाचे बनवूया. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. गुळाचे मोदक बनवण्यासाठी सेम तशीच चपाती लाटूया कोरडे पीठ लावून. तर सर्वीकडून समान अशी चपाती लाटायची आहे. परत आपण ह्याच्या ज्या चांदक्या आहेत त्या पाडूया. एक्स्ट्राचा भाग काढून घेऊया आणि हा आपण परत पुढच्या चपातीमध्ये मोदक बनवण्यासाठी यूज करणार आहोत. यामध्ये गुळाचे सारण भरूया आणि सेम पहिल्या प्रकारेच मोदक बनवून घेऊया, जसे आपण पहिल्या ह्याच्यामध्ये बनवले होते त्याप्रमाणेच. तर इथे बघा माझे गुळाचे पण मोदक तयार आहेत, जसे आपण साखरेचे बनवले तसेच. तर ह्यामध्ये मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे मोदक दाखवले आहेत. तर हे पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे पाहू शकता मी मोठे ताटभर मोदक इथे याच पद्धतीने बनवून घेतले आहेत आणि अगदी कमी वेळेत हे माझे मोदक तयार झाले आहेत. आता आपण हे तळण्यासाठी घेऊया.
तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर एक एक मोदक आपण ह्यामध्ये सोडूया. तर हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. तर हे मोदक तळण्यासाठी जास्त तेलची आवश्यकता नसते, अगदी कमी तेलात हे तळले जातात. माझे जेवढे मोदक ह्यामध्ये बसतील तेवढे मोदक मी ह्यामध्ये सोडून घेतले. 2 मिनिट अजिबात ह्याला हात लावायचा नाही. 2 मिनिटांनंतर आपण हे पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनेही आपण थोडासा कलर ब्राउनिश होईपर्यंत तळून घेणार आहोत. बघा तर इथे मी सर्व मोदक पलटी करून घेतले आहेत. आता खालच्या बाजूनेही हलकासा ब्राउनिश कलर येईपर्यंत तळून घेऊया. जास्त हे आपल्याला ब्राउनिश करायचे नाही, अगदी हलकासा ब्राउनिश कलर येईल इतपतच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा आता मोदक काढून घेऊया. दोन्ही साईडने किती छान कलर आला आहे तुम्ही पाहू शकता. तर हे एका झाऱ्याने मी काढून घेत आहे. तर पहा किती छान आपले मोदक तयार आहेत. अशा प्रकारेच मी सर्व मोदक तळून घेते. तर फ्रेंड्स, झटपट मोदक बनवण्याची ट्रिक आणि सारण झटपट बनवण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.